अजून दोन लोक राजकारणात उतरणार नाही पाच वर्षानं, गरीब आणि विद्वान. गरीब माणूस नाही उतरणार. फुकणी इकली तरी सदस्य नाही वाजत. आता हे आरडून आरडत होतो आम्ही दोन चार महिने, ते जनतेतून थेट जनतेतून थेट दोन चार महिने आरडला तर झाला फायदा. ते बरं झालं, ते लय अवघड झालं. अहो, तो गडी गावात म्हणेनच कोणाला, ते एकटं झाल्यामुळं तेच खटी घ्यायचं. पंधरा वर्षापूर्वीचा काळ आता नाहीये. पंधरा वर्षापूर्वी तुम्हाला ग्रामपंचायत लोकवर्गणीत चालवावं लागायची. आज तुम्हाला मुबलक पैसा आहे. आता तसं राहिलं नाही. चौदा वित्त आयोगामध्ये ग्रामपंचायतीला पैशाला तोटा, त्याच्यामधला पंचवीस टक्के रक्कम तुम्हाला शैक्षणिक खर्चासाठी आहे गावातल्या. पाचच नाही हो. फक्त पंधरा ऑगस्टला सव्वीस जानेवारीला तेवढं झेंड्या पैसे जायचं, गोळ्या बिळ्या न्यायच्या नाही. आणि चौथीच्या पोराला इंग्रजांची भाषणं सांगायची. इंग्रजांनी देश फार लुटला. पोर म्हणले लुटला पण तुमच्या इतका नाही हो. तुम्ही त्यांनी देश लुटला पण तुम्ही गावातच घरात घर ठेवलं नाही. चार पाच वीस. आणि भाषण करणाऱ्यांना सांगून ठेवतो, आलंय सव्वीस जानेवारी, आता तुम्ही अगोदर गोळ्या वाटा, नंतर भाषण करा, मग कळलं भाषण काय तुम्हाला. ही पोरं कशामुळे गुतल्या? गोळ्यांमुळे गुतल्या नाही तर पोरांना काय गेलं? इंग्रजी येऊ नाही तर त्या घरात घुसू काय गेलं लोक. मग पोरं भाषण उरकावं म्हणून टाळ्या जोरात वाजी द्या. याला वाटतं भाषण आवडलं.